स्वामी तारी त्याला कोण मारी. मित्रांनो, एका गावी एक हार्ट पेशंट होते. त्यांच्या हृदयाच्या झडपची लवचिकता कमी झाली होती. त्यामुळे पुरेसा रक्तपुरवठा शरीराला होत नव्हता. 1995 पासून त्यांच्या या त्रासाला सुरुवात झाली. त्यांना तेव्हापासून औषध चालूच होते, पण त्यांचा त्रास हळूहळू वाढत गेला. जास्त त्रास, दगदग झाली की ते थकून जायचे. अशा परिस्थितीत त्यांनी 2002 पर्यंत नोकरी केली, पण त्यांना जास्तच त्रास होऊ लागला. त्यांना ओपन हार्ट सर्जरी करायला सांगितले होते. त्यांनी डॉक्टराच्या सल्ल्याने सर्जरी करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या घरात स्वामी समर्थांची एक मोठी प्रतिमा होती. ती व्यक्ती नेहमी त्यांची सेवा करत असत, तेवढेच त्यांना बरे वाटायचे. त्यांची स्वामी समर्थांवर अपार श्रद्धा होती. आजारातून सावरण्याची ताकद स्वामी त्यांना देत होते. ते एके दिवशी पत्नीसोबत बाहेर निघाले होते. पायी चालत असताना अचानक मोटरसायकलने येऊन त्यांना धडक दिली. धडक जोराची होती. ते उडून रस्त्यावर पडले. आजूबाजूच्या लोकांनी त्यांना उचलले. त्यांच्या कमरेत जोराच्या वेदना जाणवत होत्या. त्यांच्या डाव्या हाताच्या कोपऱ्यातले हाड पूर्ण मोडले होते. त्यांनी लोकांच्या साहाय्याने उभे राहण्याचा प्रयत्न केला तर त्यांना उठता येत नव्हते. उजव्या पायाचे हाड गुडघ्यातून मोडले होते. त्या परिस्थितीत त्यांना ॲडमिट केले. समर्थ कृपेने त्यांना एक ऑर्थोपेडिक सर्जन वेळेवर उपलब्ध झाले. त्यांच्यावर उपचार चालू झाला. ते हार्टसाठी ज्या हार्ट सर्जनकडे ट्रीटमेंट घेत होते ते डॉक्टर उपलब्ध झाले. 2-3 दिवसात दोन्ही ऑपरेशन यशस्वीरित्या पार पडले. पण या सर्वात त्यांच्या हार्टला कोणताही त्रास झाला नव्हता. ऑर्थोपेडिक सर्जन एकदम खेळाडू वृत्तीच्या असल्यामुळे त्यांना त्रासाची जाणीव झाली नाही. त्यांनी त्यांचे गांभीर्य जाणवू दिले नाही. ते आले की वातावरण एकदम बदलून जाई. ते अतिशय खेळकरपणे बोलत. स्वामींनीच त्यांची अशी व्यवस्था केली होती की त्यांनी खचून जाऊ नये. प्रचंड होणाऱ्या वेदना सहन करण्याचे धैर्य स्वामींनी त्यांना दिलेले. ऑपरेशन नंतर एका महिन्यात ते व्हील चेअरवर बसून इकडे तिकडे फिरत होते.
हे सर्व त्रागा न करता सहन करण्याची ताकद स्वामींनी त्यांना दिली. 7 ते 8 महिन्यात सर्वत्र बाहेर येऊ लागले. पण पुढील 2 महिने त्यांना हार्टचा त्रास होऊ लागला. 2 महिने तब्येत सुधारण्यासाठी घालवले होते. त्यांनी हार्ट सर्जरीचा प्लॅन केला. 4 पैकी 3 हृदयांच्या झडपा बदलावे लागणार होते. हार्ट सर्जन स्वतः त्यांची काळजी घेत होते, त्यांची देखभाल करत होते, कारण ऑपरेशन नंतर 5 दिवस त्यांना कुणालाही भेटता येणार नव्हते. ते त्यांना धीर द्यायचे, तुला लवकर बरे व्हायचे आहे, मुलांच्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहे असे सांगून प्रोत्साहन द्यायचे, मनाला उभारी द्यायचे. त्यांच्या रूपाने स्वामीच येऊन पित्याची माया त्यांना देत होते. त्यांची तब्येत सुधारली आहे व शरीरभोगातून ते बाहेर पडले आहेत. स्वामींनीच त्यांना तारले अशी त्यांची श्रद्धा आहे. स्वामीच तारणहार आहेत. तुम्ही एक पाऊल पुढे टाकले तर स्वामी 10 पाऊल पुढे नेतात. त्याचा पुरेपूर प्रत्यय त्यांना आलेला आहे. फक्त श्रद्धा अढळ पाहिजे. श्री स्वामी समर्थ.